नमस्ते, जय महाराष्ट्र सर्व ताईंना. मैत्रिणींनो, पुन्हा एकदा खूप दिवसातून स्वागत आहे तुमच्या माझी अंगणवाडी या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये, आपल्या अंगणवाडी ताईंच्या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर कुठल्याही गाणी गप्पा गोष्टी नसतात, डायरेक्ट सडेतोड बोलणं असतं, सडेतोड विचार असतात. आपल्या ताईंना आपले विचार पटतात आणि त्यामुळे आपला हा माझी यूट्यूब माझी अंगणवाडी हा जो यूट्यूबवर फॅमिली आहे, जो कुटुंब आहे, ते पूर्ण महाराष्ट्रभर लवकरच पसरलं आहे. कारण मैत्रिणींनो, आपल्या संघटनेमध्ये, आपल्या चॅनलमध्ये हे इतर कोणीही पदाधिकारी नसून आपली संघटना म्हणजे एक लोकशाहीचं खऱ्या अर्थाने रूप आहे. मैत्रिणींनो, लोकशाहीमध्ये लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य असतं, तसंच आपल्या हक्काच्या संघटनेमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठीच चालवलेली संघटना म्हणजे आपलं हे यूट्यूब चॅनल आहे मैत्रिणींनो. तर चला पटकन कोणी चॅनलवर नवीन असेल तर पटकन आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि येणारे नवनवीन अपडेट काय माहिती असेल तर ती वेळोवेळी तुम्ही आपल्या चॅनलवर बघत जा आणि आपले व्हिडिओ आवडल्यास शेअर करत जा. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ लावण्यामागचं खूप महत्त्वाचं कारण आहे आणि त्या कारणाविषयी आपण चर्चा करणार आहोत. परंतु ते कारण बघण्या अगोदर एक छोटासा व्हिडिओ क्लिप आहे, ती व्हिडिओ क्लिप तुम्ही बघून घ्या आणि त्यानंतर आपण पुन्हा बोलूयात. व्हिडिओ क्लिप नक्की बघा, पूर्ण बघा व्हिडिओ.
तो आकडा भ्रमिष्ट करण्यासारखा आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपल्याला आठवत असेल, अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहित करण्यासाठी 50 रुपये त्यांना याचा प्रोत्साहन भत्ता म्हणून त्यांना देण्यात आला. माझा आपल्याला एक प्रश्न असा आहे, अंगणवाडी सेविकांनी असे अर्ज केलेल्या अंगणवाडी सेविकांचा आकडा किती आहे आणि त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी 50 रुपयाचा जो भत्ता त्यांनी आपण जाहीर केला होता तो आपण आतापर्यंत मिळालेला नाही त्यांना, अशी माहिती आहे माझी. त्या बाबतीमध्ये वस्तुस्थितीचं कथन करा. वेगळा नाही रे काका.
सन्मान्य सभापती महोदय, आपल्या माध्यमातून सन्मान्य वरिष्ठ सदस्यांना मी या ठिकाणी माहिती देऊ इच्छिते की कुठलीही पात्र निकषामध्ये, संपूर्ण निकषामध्ये पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणीवर सरकार किंवा विभाग हे अन्याय होऊन देणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं कुठलीही जी पात्र महिला आहे सगळ्या निकषांमध्ये बसणारी, त्याच्यावर अन्याय हा निश्चितपणाने होणार नाही, हे मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगते. ज्या वेळेला ही योजना घोषित केली त्यावेळेला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे 50 रुपयाचं इन्सेंटिव्ह आपण घोषित केलेलं होतं आणि त्यानुसार जवळपास 31 कोटी 33 लक्ष इतका निधी जो आहे तो विभागाकडून वितरित करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याच्या सुद्धा जे महिला व बालविकास अधिकारी आहेत त्यांच्याकडे तो निधी हा वितरित करण्यात आलेला असून त्यांच्याकडे तो उपलब्ध आहे. जवळपास 6 ते 7 जिल्ह्यांनी तो अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर थेट लाभ इन्सेंटिव्हचा देण्याची सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी पात्र आणि अपात्र फॉर्म किती भरलेले आहेत या डेटाचं व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्यांना सरसकट त्याचा इन्सेंटिव्ह जो आहे तो आपण देऊ शकत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्या अकाउंटला तो निधी जरी उपलब्ध झालेला असेल, जसं जसं ते व्हेरिफिकेशन त्यांनी किती फॉर्म्स भरलेले आहेत, किती त्याच्यातले पात्र ठरलेले आहेत, जसं जसं ते होत जाईल तसं तसं त्यांना ते उपलब्ध निधीची कमतरता नाहीये, निधी त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जवळपास माझ्याकडे 6-7 जिल्ह्यांचा डेटा सुद्धा आहे ज्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कुठलीही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ज्यांनी त्याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना लाभ दिलेला आहे त्यांच्यावर सुद्धा इन्सेंटिव्हच्या बाबतीमध्ये अन्याय होणार नाही.
सभागृहात मध्यंतरानंतर 3 वाजता.
तर मैत्रिणींनो, आत्ताच आपण जो व्हिडिओ बघितला आहे त्या व्हिडिओमध्ये एक माननीय आमदार ताईंना जे अधिवेशन चालू आहे त्या उन्हाळी अधिवेशनामध्ये प्रश्न विचारला आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी जे फॉर्म भरले होते, लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले होते, त्या लाडक्या बहिणीच्या फॉर्मचे रुपये 50 इतका आपल्याला प्रोत्साहन भत्ता होता, तो आपल्याला मिळाला नाही. या संदर्भात माननीय महोदयांनी आपल्या बाजूने जो मुद्दा लावला होता त्यावर उत्तर देताना आदिती तटकरे ताई महिला बालकल्याण मंत्री यांनी सपशेल खोटं बोललेलं आहे, सपशेल त्यांनी अतिशय चुकीचं बोललेलं आहे आणि कुठल्याही पुराव्याचा आधार नसताना, कुठल्याही गोष्टीचा आधार नसताना खूप मोठा अन्यायकारक वाक्य त्यांनी केलेलं आहे. एकदम सर्व महाराष्ट्रातील सेविका आणि मदतनीस ताईंची दिशाभूल आपल्या मंत्र्यांनी केलेली आहे. तुम्हाला सांगते ताईंनो, आपल्या महाराष्ट्रात कुठेही एक रुपया सुद्धा आपल्या जो प्रोत्साहन भत्ता आहे किंवा जो अंगणवाडी ताईंनी फॉर्म भरले होते लाडक्या बहिणीचे, त्या फॉर्मचा एक रुपया सुद्धा आपल्या ताईंना अजून वितरित झालेला नाहीये. कुठल्याही जिल्ह्यामध्ये कुठेही पैसे ऑफिसला येऊन पडले असतील पण आपल्या माता भगिनींपर्यंत एक रुपया सुद्धा आलेला नाहीये. अतिशय सफाईदारपणे खोटं बोलण्यात आलेलं आहे आपल्या मंत्रींकडून. आणि दुसरी गोष्ट ही सांगते ताईंनो की आपल्यावर खोटं तर बोललंच बोललं, परंतु आपल्याला एकदम अन्यायकारक गोष्ट अशी की त्यांनी डायरेक्ट सांगितलं आहे की जे पात्र अर्ज भरलेले आहेत त्या पात्र अर्जाच्याच पैसे मिळतील. हे अतिशय चुकीचं आहे, हे एकदम खोटं बोलत आहेत मंत्री. स्वतः GR त्यांचा आहे, सरकार त्यांचं आहे आणि सगळा अंगणवाडी ताई आणि मदतनीसांचा वापर करून घेतल्यानंतर हे जसं साप कसा कातींग टाकतो तसं सापाने कात टाकलेली आहे, तशी या सरकारने कात टाकली आहे मैत्रिणींनो. आणि अतिशय खोटं बोलत आहेत या मंत्री. यांनी स्वतः सांगितलंय की पहिलं ज्यावेळेस GR निघला, लाडक्या बहिणीचे फॉर्म निघले तेव्हा तो GR पण तुम्ही बघा आणि ते फॉर्म पण तुम्ही बघा, त्यावेळेस अजिबात असं कुठेही सांगितलं गेलं नव्हतं की तुम्हाला फक्त आणि फक्त पात्र अर्जांचेच पैसे मिळतील असं कुठेही सांगितलेलं नाहीये. कारण आज रोजी जे अपात्र अर्ज तुम्ही करणार आहे किंवा अपात्र अर्ज आहेत त्यासाठी सुद्धा माझ्या अंगणवाडी ताई आणि मदतनीसनी रात्र रात्र जागून कष्ट केलेले आहेत. फॉर्म दिवसा जात नाही म्हणून त्यांनी रात्री फॉर्म भरलेले आहेत, पहाटे फॉर्म भरलेले आहेत, OTP घेतलेले आहेत. आणि त्यावेळेस ज्यावेळेस सूचना केली होती त्यावेळेस असा कुठल्याही प्रकारचा GR नाहीये की किंवा कुठल्याही प्रकारच्या सूचना नव्हत्या की तुम्हाला पात्र अर्जांचेच फक्त पैसे दिले जातील, अपात्र अर्जांचे पैसे दिले जाणार नाही, असा कुठल्याही प्रकारचा उल्लेख नव्हता. आणि आता पैसे द्यायची वेळ आली, ज्यावेळेस अंगणवाडी ताईंना 50 रुपये द्यायची वेळ आली, हक्काचे पैसे द्यायची वेळ आली, त्यावेळेस हे टाळाटाळ करत आहे. आणि अतिशय सेविकांच्या बाबतीत 50-50 रुपयासाठी सुद्धा सेविकांची मदतनीसांची लायकी या सरकारने दाखवून दिलेली आहे ताईंनो. त्यामुळं आता अंगणवाडी ताई, मदतनीस ताई आणि सेविका ताईंनी सरकारला त्यांची लायकी दाखवून द्यायची जागा आणलेली आहे. ज्या सेविका मदतनीस ताई तुम्हाला वर बसवू शकतात त्या खाली पण आणू शकतात, हे सरकारने विसरता कामा नये. आणि अतिशय फसव्या प्रकारचं बोलणं हे माननीय मंत्री महोदयांनी तिथे अधिवेशनामध्ये केलेलं आहे. 1 रुपया सुद्धा आमच्या ताईंना अजून मिळालेला नाहीये लाडक्या बहिणीचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटं तर त्यांनी बोललेलंच आहे पैसे दिलेत म्हणून, पण पात्र अपात्र ही गोष्ट त्यांनी आता आणलेली आहे. सुरुवातीला अर्ज भरताना सर्व अर्जांचे तुम्हाला भरलेल्या अर्जांचे पैसे मिळणार असं सांगितलेलं आहे. आणि ताईंनो तुम्हाला माहीतच आहे की आता या महिन्यापासून एक 6 महिन्यापासून योजना सुरू झाल्यापासून 8-9 महिने पैसे त्यांनी त्या महिलांना दिले आहेत. 1,500 रुपये याप्रमाणे सर्व पात्र पात्र सर्वच महिलांना त्यांनी पैसे दिलेले आहेत, खात्यावर वर्ग देखील केलेले आहेत. आणि आता त्या फॉर्मचे पैसे 50 रुपये फॉर्म प्रमाणे अंगणवाडी सेविकां मदतनीस ताईंना द्यायची वेळ आली तर त्याच मंत्री उलटून पडले आहेत आणि अपात्र अर्जांचे पैसे देणार नाहीत असा वेळ काढूपणा आणि पळकुटेपणा त्यांचा दिसून येतो. यावरून त्यांना महिला बालकल्याण मंत्री म्हणण्याची सुद्धा आम्हाला लाज वाटते. महिला बालकल्याण मंत्री ह्या अतिशय असंवेदनशील दिसून येत आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा अंगणवाडी आणि मदतनीस ताईविषयी आस्था दिसून येत नाही. आज 50-50 रुपयासाठी आपल्या भगिनी वाट बघत होत्या आणि वाट बघायची असताना त्यांनी त्यांची वाट लावण्याचं काम चाललंय, कारण की 50 रुपये हे त्यांच्या हक्काचे आहेत. आज आपल्या अनेक ताईंचा जीव गमावला आहे हे फॉर्म भरताना, अनेक ताईंना अटॅक आले, अनेक ताईंचा बीपी शुगरचा त्रास सुरू झाला, तरीही देखील त्यांनी योजना यशस्वीरित्या राबवली आहे, हे सरकारने विसरू नये आणि त्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंच्या लेकरा बाळांचा तळतळाट घेऊ नये आणि सर सगट त्यांना जेवढे फॉर्म त्यांनी भरलेले आहेत, जेवढे फॉर्म त्यांनी ॲपच्या माध्यमातून भरले असेल किंवा पोर्टलच्या माध्यमातून भरले असेल, तेवढ्या सगळ्या अर्जांचे पैसे त्यांना विनाअट 50 रुपये देण्यात यावेत. तुम्ही आज 9 महिने झाले पैसे वाटत आहात त्या ताईंना आणि त्या पैसे वाटत आहात आणि ज्या वेळेस त्या फॉर्मचे अपात्र करण्यात आलेले आहेत, आज 7-8 महिन्यानंतर तुम्हाला कळत आहे का ते अर्ज बाद करायचे आहेत, तर ते अर्ज अपात्र आहेत. मग आजपर्यंत तुम्ही त्यांचे पैसे दिले आहेत त्यांना, ते अर्ज अपात्र होते, त्याची 50 रुपये द्यायची तुमची लायकी नाही, तर मग त्या आजपर्यंत त्या ताईंना समजा 6-6 महिन्याचे जरी पैसे मिळाले असले तरी 9-9 हजार रुपये तुम्ही वाटलेले आहेत, बरोबर ना? आणि मग ते तुम्ही पैसे रिटर्न घेणार आहेत का? नाही ना. मग त्या महिन्यांचे पैसे तुम्ही अदाच केलेले आहेत, तर मग त्या महिन्याचे त्या ताईंचा अर्ज हा पात्रच होता त्या काळामध्ये, ते फॉर्म भरण्याचं काम सुद्धा आमच्या ताईनेच केलेलं आहे. त्यामुळे अर्ज पात्र असो अपात्र असो काही आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. आम्ही अर्ज भरलेत, आम्ही तेवढे कष्ट घेतलेत, तेवढे 50 रुपयाप्रमाणे जेवढ्या ताईंनी अर्ज भरलेत तेवढे त्यांना सरसकट 50 रुपयाप्रमाणे पैसे देण्यात यावेत. सरकार कुठल्याही प्रकारचं भीक घालत नाहीये, हे आमच्या ताईंचा हक्क आहे, आमच्या ताईंचे कष्ट आहे याच्या मागे आणि ते कष्टाचं फळ त्यांना तुम्ही दिलंच पाहिजे. अर्ज पात्र करा अपात्र करा तो तुमचा खेळ चालूच राहील आयुष्यभर, पण ताईंनी जेवढे अर्ज भरले त्या अर्जांच्या संख्येप्रमाणे त्यांना सरसकट 50 रुपये मानधन हे मिळालंच पाहिजे. हे मी मंत्री आदितीताई तटकरेंना ठणकावून सांगते व्हिडिओमधून. एवढं पण सांगते ताईंनो की हा व्हिडिओ बघून अक्षरशः सगळ्या महाराष्ट्रामध्ये उद्रेक उसळला आहे आणि सपशेल खोटं बोलण्याचं काम सुद्धा अधिवेशनात केलं जातं. ही आपल्या सगळ्यांसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे की आज महिला बालकल्याण मंत्र्यांनी महिलांची बाजू घेऊन बोलायला पाहिजे, त्यांच्याविषयी तळमळीने त्यांनी बोलायला पाहिजे, पण तसं कुठल्याही प्रकारे त्यांचं निदर्शनास येत नाही. उलट उलट सेविका मदतनीस ताईंना जो 1 रुपया जात आहे तो सुद्धा त्यांनी काटझाट करायचं काम चालवलं आहे, कारण की वरून जो निधी आलेला आहे तो सेविका मदतनीस ताईंनी जेवढे फॉर्म भरले त्याच्याप्रमाणेच निधी मिळालेला आहे, परंतु इथे खाली अधिकाऱ्यांशी संगनमत करून त्याच्यामध्ये काटझाट करून तो निधी वेगळ्याच मार्गाने लाटला जाण्याचाही शक्यता नाकारता येत नाही मैत्रिणींनो. या आपल्या गोरगरीब जनतेचा पैसा आहे, गोरगरीब ताईंचा पैसा आहे, तो एक ना एक रुपया त्या ताईंपर्यंत द्या अशी सरकारला मी आमच्या युनियनतर्फे विनंती करते ताईंनो. तर मैत्रिणींनो, हा झाला लाडक्या बहिणीच्या संदर्भातला विषय. अजून तर काही 1 रुपया सुद्धा कोणत्या जिल्ह्यासाठी वितरित केलेला नाहीये, त्यामुळे असं म्हणजे सगळं म्हणजे फक्त गलथान कामगार चालू आहे मैत्रिणींनो. आपल्याला खरं वाली कुणीच राहिलेलं नाहीये ताईंनो. आपली बाजू घेणारं परखड नेतृत्व आणि परखड कणखर नेता, आपली मंत्री सुद्धा आपल्या बाजूची नाहीये ताईंनो. त्यामुळं खूप आपल्या अंगणवाडी ताईंवर वाईट वेळ येण्याची चिन्ह दिसत आहे ताईंनो. तो झाला. अजून झाला दुसऱ्या खात्यांचे कामं. तो पण एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ताईंनो की मागेच आता आपण बघितलं की सरकारने जी योजना येईल ती अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांच्या माथी मारण्याचं काम सरकार करतंय, बरोबर ना? लाडकी बहीण योजना आली आपल्याकडेच, लाडकी लेक योजना आली आपल्याकडेच, सगळ्या योजना आल्या, काही हरकत नाही ताईंनो. योजनेचे काम आपण करतोय पण त्याचा मोबदला आपल्याला मिळत नाही, हा आपला सगळ्यात मोठा अन्याय आहे. परत आता बघा प्रधानमंत्री मातृवंदनेच्या योजनेविषयी सुद्धा आपण बोलतोय ताईंनो की आरोग्य खात्याची योजना ही आता जाचक 1 एप्रिल 2025 पासून आपल्याला त्या महिलांचे फॉर्म भरायचे आहे. जोपर्यंत प्रधानमंत्री मातृवंदनेच्या योजनेचे पैसे 250 रुपये लाभार्थी आशा स्वयंसेविकांना भेटत होते तोपर्यंत ती योजना त्यांनी राबवली यशस्वीरित्या आणि सरकारने आता अनुदान बंद केलं. ती योजना फुकटमध्ये काम करायची वेळ आली तर अंगणवाडी सेविकांच्या माथी मारली. मला एक उत्तर द्यावं महाराष्ट्र शासनाने, आरोग्य खात्याने आणि ICDS ने ही आरोग्य खात्याची योजना आहे आणि या योजनाचे एकदम यशस्वीरित्या राबवण्यासाठी तुमच्याकडे कामगार वर्ग आहे, तुमच्याकडे आशा स्वयंसेविका आहे, तर तुम्ही ही आरोग्य खात्याची योजना अंगणवाडी सेविकांच्या माथी मारण्याचं नेमकं कारण काय? 1 एप्रिल पासून आम्ही ह्या योजनेवर निषेध नोंदवतो, आम्ही सर्वानुमते बहिष्कार करतो. तसं पत्र आपण सर्व CDPO देणार आहोत आणि आम्ही ह्या आरोग्य खात्याच्या योजनेमध्ये अजिबात इन्व्हॉल्व होणार नाही. ती आरोग्य खात्याची योजना आहे, ती त्यांच्याकडेच राहू द्या, तुम्ही तुमच्या पद्धतीनं कशीही राबवा. आमच्याकडे ऑलरेडी आमचे भरपूर कामं आहेत, त्यामुळे मातृवंदना योजनेचं काम आम्ही करणार नाही. परत ते योजनेचं काम झालं मैत्रिणींनो. तिसरं आलं होतं पीक विमा सर्वे करायचा होता, त्यासाठी शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याचा ई पीक विमा सर्वेची पाहणीची सुद्धा महसूल विभागाने अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देण्याचं काम चालवलं होतं. आता अंगणवाडी ताईंना अंगणवाडीला कुलूप लावून फक्त लोकांच्या वावरं धुंडाळायचे एवढंच राहिलं होतं, त्यामध्ये तिचा सुरक्षेचा पण प्रश्न निर्माण होणार होता. त्यामुळे महसूल विभागाला पण मी ठणकावून सांगते, आमच्या कोणत्याही अंगणवाडी ताई ई पीक पाहणी सर्वे करणार नाही, ते तुमचं महसूल खात्याचं काम आहे, ते तुम्हीच करा. अंगणवाडी सेविका म्हणजे सरकारचे सालाचे गडी असल्यासारखा प्रकार झालेला आहे. आपण जो सालाचा गडी ठेवतो, रोजानी गडी ठेवतो, त्याला सुद्धा जेवढं काम जेवढा मोबदला मिळतो तो तेवढंच काम करतो, त्याच्यापेक्षा वाढव काम करत नाही. त्याला सांगितलं की एवढ्या शेताला पाणी भरतो तेवढ्याच याला भरणार, नंतर मोटर बंद करणार, पण तो काय पुढच्या शेताला मनाने पाणी भरणार नाही. अशा प्रकारे आपल्याला काय झालंय की मैत्रिणींनो, काम सांगणारे अनेक आणि प्रत्यक्षात ती योजना राबवताना मात्र आपल्याला मोबदला मात्र शून्य अशी अवस्था झाली आहे ताईंनो. त्यामुळं प्रत्येक खात्याने यावं आपल्याला काम सांगावं, प्रत्येक खात्याने यावं आपल्याला, आपण अजिबात बांधील नाही मैत्रिणींनो. आपल्या ICDSच्या सेवा आणि उद्दिष्ट व्यतिरिक्त आपण अतिरिक्त कामं करू नये असा GR सुद्धा आहे. आणि त्यामुळे माझ्या सगळ्या खात्यांना विनंती आहे की अंगणवाडी सेविकांना सालाचे गडी तुम्ही समजू नका आणि त्यांना त्यांचं वर्गाध्यापन करू द्या, त्यांना ते शिकू द्या मुलांना, त्यांचे सेवा उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्यांना वर्गामध्ये राहू द्या.
ठीक आहे ताईंनो, आता ते झालं. आता परत सांख्यिकीय प्रशासन आलं. जे सांख्यिकी योजना असते त्या सांख्यिकीय प्रशासनांतर्गत आता जो एप्रिलपासून जो सर्वे केला जाणार आहे, तर तो एप्रिलपासूनचा जो सर्वे आहे ताईंनो तो आपल्याकडे देणार आहे. काही त्याच्यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांचाही सरकार वापर करणार आहे. मला एक सांगा, आजपर्यंत जनगणनेचं काम हे यशस्वीपणे कोण राबवत आलेलं आहे? जिल्हा परिषदचे शिक्षक लोक, बरोबर? आणि त्यांना त्यासाठी 20-25 हजार रुपये मानधन पण मिळतं. मग ज्या आता त्यांनी ते मानधन त्यांचं बंद केलंय आणि आता ज्या योजना फुकटामध्ये करायच्या असतात ना फुकटमध्ये, त्या फक्त अंगणवाडी सेविकांच्या माथी मारण्याचं काम या सरकारने चालवलेलं आहे. विभाग कोणताही असो, फक्त अंगणवाडी सेविका, एवढं त्यांचं धोरण आहे. आणि हा एकमेव कारागीर असा आहे का जो काहीही न बोलता पडेल ते काम करतो, म्हणून आता त्यांची किंमत शून्य झालेली आहे आणि त्यांना प्रत्येकाने काम सांगायचे असते. असं म्हणजे त्यांच्या हक्काचा सालाचा गडी हा अंगणवाडी सेविका त्यांना दिसतीये ताईंनो. त्यामुळं आपण ही जनगणनेला सुद्धा नकार देतोय. ही सांख्यिकीय प्रशासन आपल्याकडे नाही आणि जनगणनेचं काम आपलं आपण करण्याची काही जबाबदारी नाहीये ताईंनो. आणि त्यासाठी प्रशिक्षण देणार येते आहे ताईंनो. आपलं आता पोषण बी पढाई बीचं ट्रेनिंग झालं, आपलं आता सध्या PLCचं ट्रेनिंग चालू आहे. आपले ऑलरेडी एवढे प्रशिक्षण चालू आहेत आणि त्या प्रशिक्षणांचे वेगवेगळे सिलेबस आहे, त्याचे वेगवेगळे अभ्यासक्रम आहे आणि एवढं सगळं आपलं सेवांतर्गत प्रशिक्षण चालू असताना इतर विभागांनी आपल्याला प्रशिक्षण देण्याचं कारण काय? मुळातच जनगणना हे आपल्याकडे नाही, त्या खात्याने अंगणवाडी सेविकांची वाट का बघावी? त्यांच्यावर अजिबात मैत्रिणींनो आपण हे बाहेरच्या योजनेचे कोणतेच कामं करणार नाही ताईंनो. ते कामं करण्यासाठी आपण अजिबात बांधील नाहीये. आपण सरळ सगळ्या सीडीपीओना लेटर देणार आहोत युनियनच्या वतीने की आम्ही कुठल्याही जनगणनेचं काम करणार नाही. मैत्रिणींनो, आता मार्च महिना चालू आहे, भरपूर तीव्र कडक उन्हाळा आहे ताईंनो. या तीव्र कडक उन्हामध्ये आपण बाहेर तरी पडू शकतो का? मग मुलांना ऊन लागतं, सगळ्या जगाला ऊन लागतं, उन्हाळ्याच्या सुट्टी असते शाळेच्या, प्राथमिक शाळेच्या सरांना. आणि मग हा अशा अवस्थेत कडक उन्हाळ्यात एप्रिल ते जून पर्यंत हा 3 महिन्यामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याला 300 कुटुंब हे पूर्ण करायचेच आहे असा त्यांचा नियम आहे. आणि ते सर्वे करण्याचं काम आहे जबरदस्ती दिलं जाणार आहे. आणि आता ह्या एवढ्या 3 महिन्याच्या कडक उन्हाळ्याच्या काळामध्ये आपण दारोदार हिंडायचं का? मग आपल्याला ऊन लागणार नाही का? आणि उन्हाळ्यात देखील आपल्या अंगणवाड्या चालू असतात, बरोबर ना? आपल्याला उन्हाळ्याची सुट्टी नसती, मग अंगणवाडी बघायची का सर्वे करीत फिरायचं उन्हातानाचं? आपल्याला काही जीव आहे का नाही? लेकरं बाळ आहे का नाही? मैत्रिणींनो, हा उन्हाळ्यामध्ये आपण सर्वे करायचं नाही आहे. सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात. जिल्हा परिषदच्या लोकांना 1-1 लाख रुपये पगार असतो, त्यांना देखील 45 दिवसाच्या सुट्ट्या असतात. आपल्याला सुद्धा यावर्षी उन्हाळ्याच्या सुट्ट्या मिळवायच्या आहेत ताईंनो, आणि अजिबात अंगणवाडी उघडायची नाहीये ताईंनो.
आणि सर्वेचं काम आपण करणार नाही, कारण की ऑलरेडी आपला पुढच्या वर्षी लोकसंख्येचा सर्वे आहे, आपला आपला वैयक्तिक सर्वे आहे. आपल्याला MPR साठी आपला सर्वे अचूक नोंदणी गरजेचं असतं, आपल्याला आपलंच काम आहे. त्यामुळे हा सांख्यिकीय प्रशासनाचा सर्वे सुद्धा आम्ही एक मताने निषेध करतो आणि आम्ही अजिबात दारोदार हिंडणार नाही. आणि दारोदार हिंडण्यासाठी तुम्ही तुमचे वेगवेगळे प्रशासकीय अधिकारी नेमा आणि त्यांना काय द्यायचं तुम्ही त्यांना द्या, कारण मला माहिती आहे की तुम्हाला जर काही द्यायची वेळ आली तर तुम्ही ती योजना बंद करता किंवा त्या अधिकाऱ्यांना ते काम सोपवत नाही. आणि फुकटात योजना वाटायची काम आली का फक्त तुम्हाला अंगणवाडी सेविका दिसती, कारण ती फुकटमध्ये अचूक सर्वे करून देते ना, त्यामुळे तुम्ही तिची निवड केली आहे. परंतु आम्ही आमचा हा जो वापर करतात जनता, ती वापर आम्ही होऊ देणार नाही. आम्ही आता आमचं स्वतःला कुठेही कोणालाही अपरिहार्य कारणासाठी वापर करू देणार नाही. आम्ही ICDS व्यतिरिक्त इतर कोणतेही कामं करणार नाही, हे मी तुम्हाला ठणकावून सांगते मायबाप ताईंनो. तर बघा की असे अनेक कामं आहेत जे आपल्या ताईंना लादले जातात ताईंनो. तर वेगवेगळ्या योजना आहेत त्याचे आपल्याला तर कामं करायचेच नाही आहे ताईंनो. त्यामुळे फक्त तुम्ही एकमत ठेवा. शासनाने या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला का वापरलंय, कारण तुम्ही उपलब्ध होता म्हणून, तुम्ही न सांगता उपलब्ध होता म्हणून तुमची किंमत ठेवली नाही शासनाने. त्याच्यामुळे तुमची किंमत तुम्ही ठरवा. तुमची लायकी दाखवून दिली शासनाने. 50 रुपयासाठी तुमची किंमत केलेली आहे. 50 रुपयासाठी सुद्धा पात्र अपात्र अशा जाचं काठी लावून तुम्हाला शासन 1 रुपया सुद्धा देत नाहीये. पहिल्यांदाच लाडक्या बहिणीचं काम नाकारलं असतं तर ही वेळ आली नसती. म्हणून आता योजना कोणतीही पदरी पडण्या अगोदर ती योजना नाकारायचं शिका, नाही म्हणायला शिका. ताईंनो, आपलं जर महत्व शासनापुढे तुम्हाला ठेवायचं असेल तर आपल्याला नाही म्हणायला शिकायला पाहिजे ताईंनो, तरच आपलं महत्व यांच्यासमोर राहणार आहे. माझी अशी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की एकजूट करा आणि आता कोणत्याही कामासाठी नकार देण्यासाठी तयार राहा. मैत्रिणींनो, माझं काही चुकत असलं तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला कमेंट पण करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी हीच विनंती आहे की एकजूट करा ताईंनो. आतापर्यंत आपली एकजूट नव्हती म्हणूनच आपल्याला वापरलं गेलंय आणि आतापर्यंत वापरलं जातंय. आता हा वापर थांबवा. आता स्वतःचं महत्व ओळखा आणि ठामपणे नाही म्हणायला शिका. काही उद्या संघटना तुमच्या पाठीशी आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला, विचार आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आपले व्हिडिओ. चला भेटूया तोपर्यंत पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद ताईंनो.